हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मस्त ना? संक्रांत जवळ आली म्हटलं की सगळ्यांच्याच घरी गुळपोळी आणि तिळगुळाच्या वड्या, तिळाचे लाडू याची सगळी तयारी सुरू होते. तर आज आई पण तिळगुळाच्या वड्या आणि गुळपोळीचं सारण करून ठेवणार आहे. तर मी तुमच्यासोबत दोन्ही रेसिपी शेअर करते की आईने गुळाच्या पोळीचं सारण कसं केलं आहे आणि तिळगुळाच्या वड्याही कशा केल्या आहेत. तर गुळपोळीचं सारण जे करायचं आहे आणि त्याच्या पोळ्या आईच्या हातच्या खूप खमंग, खुसखुशीत आणि इतक्या छान होतात, तर मला खूप आवडतात. तर दोन्ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करते. गुळपोळी करण्यासाठी आपल्याला 4 वाट्या गूळ घ्यायचं आहेत आणि ते 4 वाट्या गूळ आपल्याला थोडासा किसून घ्यायचा आहे. त्याचा पाक आपल्याला करायचा नाही आहे, पण थोडासा ओलसर असा होण्यासाठी त्याला एक शिट्टी करून घ्यायची आहे कुकरमध्ये. त्यानंतर आपल्याला दुसरं काय काय सामान लागणार आहे ते आपण बघू. तीळ लागणार आहेत आपल्याला अर्धा वाटी, बेसन पीठ म्हणजेच डाळीचं पीठ आपल्याला 1 वाटी लागणार आहे. तीळ आपल्याला भाजून घेऊन त्याचा कूट तयार करायचा आहे. तर इथे अर्धी वाटी तीळ घेतलेली आहेत आणि तीळ घेण्यापहिले आपल्याला छान निवडून घ्यायचे आहेत, कारण त्यामध्ये बारीक बारीक खडे असतात. तर आपली गुळपोळीचं सारण कचकच लागायला नको यासाठी निवडून घ्यायचे आहेत. भाजताना जेव्हा आपले तीळ तडतडायला लागतील तेव्हा असं समजायचं की तीळ भाजले गेलेले आहेत. जास्त लाल होऊ द्यायचे नाही आहेत, नाहीतर मग थोडंसं असं जळकटसारखं लागतं, तर तसं नको लागायला म्हणून थोडे लालसर होऊ द्यायचे आहेत. आता आपण डाळीचं पीठही भाजून घेऊया. डाळीचं पीठही आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचं आहे आणि भाजताना हलवायचं आहे ते कंटिन्यू, कारण की खाली लागलं जातं आणि त्यामुळे त्याचा कलरही बदलतो. तर आता डाळीचं पीठ भाजून झालेलं आहे आणि तीळही भाजून झाले, दोन्ही एका ताटामध्ये काढून घेतले आणि आपल्याला आता तिळाचा कूट करून घ्यायचा आहे. बारीक असा कूट करून घेतलाय. आता हे दोन्ही मिश्रण आपण एका ताटात काढून घेऊया. एका साईडला डाळीचं पीठ आहे आणि एका साईडला तिळाचा कूट घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं जायफळ टाकायचं आहे. गुळाची जे पण रेसिपी असेल त्यासाठी जायफळ जर किसून टाकलं तर त्याची चव खूप छान लागते. साधारण अर्ध जायफळ घेतलेलं आहे, ते किसून घ्यायचं आहे. एक साईडला आपला गूळही मेल्ट झालेला आहे, एक शिट्टी होऊ दिली आणि थोडासा गार होईपर्यंत तसंच ठेवला आहे. तर बघा छान हा बारीक असा मेल्ट झालेला आहे. तर पाक जर केला तर तो जास्त चिकट होतो आणि आपल्याला चिकट असं करायचं नाही आहे, फक्त गूळ ओला ओला पूर्ण झाला पाहिजे, यासाठी आपल्याला एक कुकरमध्ये त्याला शिट्टी देऊन घ्यायची आहे. आता हे थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. गार होईपर्यंत आपल्याला थोडा वेळ थांबावं लागेल. गूळ गार व्हायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर अर्धा तास साधारण गार होऊ दिला आणि मग आता त्याच ताटामध्ये आपल्याला गूळही काढून घ्यायचा आहे. आणि आता हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. म्हणजे आपण डाळीचं पीठ, तिळाचा कूट, गूळ आणि थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे. तर हे सगळं आता आपण एकत्र करूया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. याला मिक्स करण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण की ते थोडंसं ओलं असतं आणि आपल्याला कोरडं होईपर्यंत मिक्स करावं लागतं. तर बघा, हे मिक्स करताना तुम्हाला ह्याचं मिश्रणाचं जे टेक्स्चर आहे ते दिसेल की कसं दिसतंय ते. त्यानंतर ह्याचे थोडेसे गोळे गोळे असे होतात, तर ते गोळे गोळे आपल्याला सुट्टे करायचे असतात आणि मोकळं मोकळं असं सारण आपल्याला करून घ्यायचं असतं. तर हे थोडा वेळ तुम्ही फॅन खाली ठेवलं तरी चालेल. फॅन खाली ठेवल्यानंतर ते मोकळं होतं. गुळाच्या पोळीचं सारण रेडी आहे. आता एका साईडला आई तिळगुळाच्या वड्या करते आहे. तर त्यासाठी 2 वाट्या तीळ घेतलेले आहेत, तेही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. जसे आधी आपण भाजून घेतले तसेच हे भाजून घ्यायचे आहे आणि ह्याचाही आपल्याला कूट करायचा आहे. त्यानंतर शेंगदाणे इथे आपल्याला 1 वाटी लागणार आहे. जर 2 वाटी तुम्ही तीळ घेणार असेल तर त्याच्या निम्मे शेंगदाणे लागतील. तर शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि त्याचाही कूट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे पातेल्यामध्ये हा तिळाचा कूट आहे, 2 वाटी तिळाचा कूट, त्यामध्ये वेलचीची पूड टाकलेली आहे. हा आहे दाण्याचा कूट आणि खोबरं किसून घेतलेलं आहे, तेही भाजून घेतलं आहे. आणि थोडंसं आपल्याला तूप लागणार आहे, ज्याच्यावर आपल्याला वड्या थापायच्या आहेत. तर ते ताट किंवा जे काही आपण घेणार असो पसरट, तर त्यावर लावण्यासाठी आपल्याला तूप लागेल आणि थोडंसं आपल्याला मिश्रणातही टाकायला लागणार आहे. तर आपल्याला हे मिश्रण तयार करून घेण्याच्या पहिले एक साईडला ताटाला आपल्याला तूप लावून ठेवायचं आहे, कारण गरम गरम आपल्याला लगेचच थापायला घ्यायचे आहेत. 2 वाटी तिळाच्या कुटाला आपल्याला 2 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये आपण गूळ हा 2 वाटी घेतलेला आहे आणि हा गरम करून म्हणजे छान ह्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. हलवत राहायचा आहे, थोडासा वेळ लागतो. पाक झाला म्हणजे पातळ झाला गूळ की आपल्याला त्यामध्ये 1 चमचाभर पाणी घालायचं आहे आणि वरतून थोडंसं 1 चमचाभर तूप घालायचं आहे आणि ह्याचा आपल्याला छान पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार व्हायला लागला की हे छान ह्याला फेस किंवा असं बुडबुडी आल्यासारखं होतं. तर हे असं झालं म्हणजे आपला पाक तयार होत आलेला आहे. आणि आपला पाक पूर्ण झाला आहे की नाही हे बघण्यासाठी एका ताटलीमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तो गुळाचा पाक टाकायचा आहे. जर त्याची छान गोळी तयार झाली तर समजायचं आपला पाक रेडी झालेला आहे. तर आता पाक झालेला आहे, तर बाकी सगळं मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर जो तिळाचा कूट आपण करून घेतलेला आहे तर तो छान यामध्ये मिक्स करायचा आहे आणि त्यातच वेलचीची पूडही टाकलेली आहे. दाण्याचा कूट, हे सगळं मिश्रण जे आपण करून घेतलेलं होतं, थोडंसं खोबऱ्याचा किस, हे सगळं एकत्र करून आता त्या पाकामध्ये छान मिक्स करायचं आहे आणि हे हलवायचं आहे आपल्याला कंटिन्यू आणि थोडंसं ह्याला शिजू द्यायचं आहे. तर हलवताना हे आपल्याला पटपट हलवावं लागतं, कारण याचं गोळेही तयार व्हायला नको आणि सगळं मिश्रण एकत्र व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. म्हणजे वेलचीची पुडीची जी चव आहे ती पण लागली पाहिजे, दाण्याचा कूट, तिळाचा कूट हे सगळं छान एकत्र झालं पाहिजे, यासाठी हलवून घ्यायचं आहे. आता हलवून झालं आहे आणि थोडंसं वाफही आली आहे. त्यानंतर आपण जे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे त्यावर हे मिश्रण सगळं ओतायचं आहे आणि वाटीनी किंवा तुम्हाला हाताने जमत असेल तर हाताने छान हे थापून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाने जसं तुम्हाला वडी पाहिजे असेल तेवढं थापायचं आहे. थापून घेऊन झाल्यानंतर वरतून पुन्हा खोबऱ्याचा किस आपल्याला घालायचा आहे, म्हणजे छान चव लागते. आणि खोबऱ्याचा किस ना तुम्ही शक्यतो भाजून घ्या, म्हणजे तो जास्त दिवस टिकतो. खोबरं भाजून घेतलं तर ते खवट होत नाही. तर दोन्ही मी ताटांवर हे मिश्रण छान पसरून घेतलं आहे आणि तुम्हाला चमच्याने जमत असेल तर चमच्याने किंवा तुमच्याकडे असं शंकरपाळ्याची प्लेन जर चक्री असेल तर त्याने तुम्ही हे वड्या पाडून घेऊ शकतात किंवा सुरीनेही वड्या पाडता येतात. तर थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला ह्या वड्या पाडायच्या आहेत आणि थोडं जास्त वड्या पाडून झाल्यानंतर आपल्याला हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतर ह्या वड्या काढायच्या आहेत. तर बघा इतक्या खुसखुशीत आणि छान या वड्या तयार होतात, मऊ पडत नाही अजिबात आणि अगदी लवकर अशा पटकन तुटल्याही जातात, म्हणजे कडक होत नाहीत. जर तुमच्या घरामध्ये छोटे मुलं असतील, लहान मुलं किंवा म्हातारी कोणीही माणसं असतील तर त्यांनाही अगदी इझी हे खाता येतील. इतक्या छान ह्या खुसखुशीत वड्या होतात. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि मी तुमच्यासोबत या दोन्ही रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तिळगुळाच्या वड्या आणि गुळाचं सारण. तर या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.